नमस्कार मंडळी, zensar या कंपनीबद्दल तुम्हाला माहिती असेलच. zensar ही एक अतिशय नावाजलेली अशी भारतीय कंपनी आहे. RP Goenka ग्रुपचा एक महत्त्वाचा असा सॉफ्टवेअर सर्व्हिसेस आर्म असं म्हणता येईल. 2022 मध्ये त्यांचा जो ऑफिशियली पब्लिक डेटा आहे त्याच्यामध्ये जवळजवळ 600 मिलियन US dollars एवढा त्यांनी बिझनेस केलेला दिसून येतो, म्हणजे साधारण 5,500-6,000 करोड. आणि टिपिकली यांचे या झेन्सारबद्दल तुम्हाला सांगायचं झालं, आजचा व्हिडिओ हा झेन्सारमध्ये असलेल्या एका अपॉर्च्युनिटीबद्दल, जॉब अपॉर्च्युनिटीबद्दल आहे. आणि ही जॉब अपॉर्च्युनिटीबद्दल आपण माहिती घेण्याच्या आधी झेन्सारबद्दल थोडी माहिती आपण घेऊया. ते म्हणतात zensar हा RPG group जो आहे, जो $4.4 बिलियन म्हणजे सध्याच्या रेटने आपण बघायचं झालं तर 8,900 करोड म्हणजे 1 बिलियन US dollars असतात. असेच 4.4 म्हणजे साधारण 36 आणि 40,000 करोड कंपनी, 40,000 करोड टर्न असलेली जो RP Goenka group आहे त्यांचा zensar हा सॉफ्टवेअर सर्व्हिसेस आर्म आहे आणि ते जवळजवळ 145 ग्लोबल क्लायंट्सला सपोर्ट करतात. ही जवळजवळ 50 वर्ष पब्लिक लिस्टेड कंपनी आहे. 10,500 पेक्षा जास्त एम्प्लॉईज त्याच्यामध्ये काम करतात आणि जगभरामध्ये 30 पेक्षा जास्त लोकेशन्समध्ये त्यांचे ऑफिसेस आहेत. तर याच्यामध्ये झेन्सारमध्ये जे अपॉर्च्युनिटी आहे त्याच्या आधी मी करिअर ड्रायव्हिंगमध्ये जे करतोय याच्यामध्ये बेसिकली करिअरशी रिलेटेड पहिला जॉब असेल किंवा पुढचं तुमची 30-40 वर्ष असतील त्याच्यामध्ये जे काही अडथळे येतात त्याच्याबद्दल आपण चर्चा करत असतो आणि माझे अनुभव किंवा निरीक्षण आपल्याला नोंदवत असतो. बऱ्याच वेळा ती प्रत्येकाला लागू होतात असं नाही. प्रत्येक हा जे काही आपण युट्यूबवर सांगतो माहिती त्याचा प्रत्येकाने सारसार विचार करूनच त्याच्या आपल्या स्वतःची मतं बनवली पाहिजेत. हा अतिशय महत्वाचा पार्ट आहे. तर कमिंग बॅक टू zensar, आपण zensar कंपनीबद्दल बघितलं. हा जो जॉब आहे तो आहे, याच्यामध्ये क्वालिफिकेशन बद्दल त्यांनी काय लिहिलेलं नाहीये. क्वालिफिकेशन बेसिक क्रायटेरिया मला वाटतं ग्रॅज्युएशन असावा, ते त्यांनी मेन्शन केलेलं नाही म्हणून मी सांगत नाहीये. तर ही जी ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी 100% पाठवेन. पोस्टिंग डेट जी आहे ती 15 तारखे 15 जानेवारी 2025 आणि नॉन व्हॉइस डेटा एंट्रीचा हा अपॉर्च्युनिटी आहे पुण्यामध्ये. तर याच्यावर जेव्हा आपण क्लिक करतो या जॉबची माहिती आपल्याला मिळायला लागते. तर या जॉब डिस्क्रिप्शनमध्ये ऑर्डर एंट्री स्पेशलिस्ट हा कस्टमर ऑर्डर्स प्रोसेस आणि मॅनेज करण्यासाठी ॲक्युरसी, टाइमलीनेस आणि कस्टमर सॅटिस्फॅक्शन मेंटेन करून या ज्या कस्टमर ऑर्डर्स आहेत त्या प्रोसेस आणि मॅनेज करायच्या आहेत. तो ideal candidate organisational skill, team player असावा, कम्युनिकेशन चांगलं असावं, टीममध्ये काम करण्याची सवय असावी किंवा तशी मानसिकता असावी आणि क्वालिटी आपले जे कामाची दर्जा आहे तो व्यवस्थित राखण्याची त्याची जी मनापासूनची इच्छा आहे ती अतिशय महत्वाची आहे. याच्यामध्ये रिस्पॉन्सिबिलिटीज काय असतील, इन्कमिंग ऑर्डर ज्या असतील कस्टमर्सच्या त्या ॲक्युरेटली आणि इफिशियंटली झेन्सारचे जी ऑर्डर मॅनेजमेंट सिस्टीम आहे त्याच्यामध्ये फीड करायचे. त्यानंतर ज्या ऑर्डर्स आपण फीड केलेल्या आहेत त्याच्यामध्ये त्याचा रिव्ह्यू करायचा. रिव्ह्यू करताना त्या कम्प्लीट आहेत का, ॲक्युरेट आहेत का आणि कंपनीच्या पॉलिसी आणि प्रोसिजर्सनुसार त्या फॉलो झालेल्या आहेत का हे बघायचं. त्यानंतर कम्युनिकेट, ही जी ऑर्डर आपण लोड करतो त्याचा स्टेटस आपल्या कस्टमरला शिपिंग डिपार्टमेंट्स किंवा शिपमेंट डिटेल्स किंवा डिलिव्हरी अपडेट्स त्या कस्टमरला वेळोवेळी रेग्युलरली पाठवायच्या. त्यानंतर जर काही ऑर्डरमध्ये इश्यू असतील, प्राइसिंग इश्यू असतील किंवा डिलिव्हरी डिलेज असतील, तर त्या रिलेव्हंट टीम जी असेल Zensarची त्यांच्याबरोबर कॉर्डिनेट करून कस्टमरपर्यंत त्याची इन्फॉर्मेशन पोहोचवायची आणि हा जो इश्यू आहे, डिस्क्रिपन्सी, प्राइसिंग असेल किंवा डिलिव्हरी असेल किंवा इतर काही, ती सॉल्व्ह करायची. त्यानंतर हे जे रेकॉर्ड, हे जे कस्टमरचे ऑर्डर्स आहेत त्याचे ट्रान्झॅक्शनचा पूर्णपणे चांगला असं रेकॉर्ड ठेवायचं, मेंटेन करायचं आणि कस्टमरचे ज्या डाऊट्स असतील किंवा क्वेरीज असतील त्यांना वेळोवेळी कमी त्या तो जो स्टिप्युलेटेड टाइमलाईन असेल त्याच्यामध्ये रिस्पॉन्ड करायचं, जेणेकरून कस्टमरचे जो सॅटिस्फॅक्शन लेवल्स आहेत त्या चांगल्या राहतील. आणि identify opportunities for process improvements and efficiencies in order management workflows. आता हे काम करत असताना आपलं जे ऑब्झर्वेशन असतं, आपलं जे निरीक्षण असतं, आपलं स्वतःची बौद्धिक क्षमता वापरून जी काही प्रोसेस कंपनीमध्ये सेट आहे त्याच्यामध्ये जर काही सुधारणा करता आल्या तर त्या आपण सुचवू शकतो आणि हे सुचवणं तुमच्याकडून अपेक्षित आहे. त्यानंतर जे कंपनीचे जे कस्टमर बरोबर जे SLA असतात, सर्व्हिस लेवल अग्रीमेंट्स, म्हणजे एका ठराविक तुम्ही जर एखादी डाऊट विचारलं तर त्याचा रिस्पॉन्स किती वेळामध्ये मिळाला पाहिजे, ती किती वेळामध्ये सॉल्व्ह झाली पाहिजे, याची याला SLA म्हणतात, सर्व्हिस लेवल अग्रीमेंट्स. मग ते 2 तास, 4 तास, 6 तास असं असतं ते. किंवा जो अपटाईम असतो तो 99.99% अपटाईम, म्हणजे असे SLA चे प्रकार असतात. तर कंपनीने जो SLA set केलेला आहे आणि परफॉर्मन्स मॅट्रिक जे सेट केलेलं आहे त्यानुसारच आपले ऑर्डर प्रोसेसिंग आणि फुलफिलमेंट होते की नाही हे चेक करायचं. आणि responsible for end to end quotes, order processing, order rejection आणि स्टेटस. म्हणजे कस्टमर जेव्हा आपल्याला कोट मागतो ते देण्यापासून आपल्या इंटरनल टीमकडून ते कोट घेऊन तो कस्टमरला देण्यापासून ते ऑर्डर प्रोसेस करणं, ऑर्डर रिजेक्शन मधले इश्यू सॉल्व्ह करणं आणि स्टेटस जे आहेत ते वेळोवेळी सगळ्या स्टेक होल्डर्सला, म्हणजे कस्टमरला असेल किंवा आपली इंटरनल टीम असेल त्यांना समजावून सांगणं, समजावणं, या गोष्टी तुमच्याकडून अपेक्षित आहेत. कॅन्डिडेट्स एक्सलंट कम्युनिकेशन स्किल पाहिजे. त्यानंतर बेसिक कम्प्युटर नॉलेज आणि MS एक्सेलचं नॉलेज असेल तर वेल अँड गुड, छान. जे तुम्ही जर फ्रेशर नसाल तर तुम्हाला ओरॅकल किंवा CRMचं थोडंसं एक्सपोजर असेल तर खूप छान. तुम्ही जर फ्रेशर असाल तर नसलं तरी चालेल. आणि नाईट शिफ्टमध्ये US जे क्लायंट असल्यामुळे नाईट शिफ्टमध्ये काम करण्याची तयारी पाहिजे. वर्क फ्रॉम ऑफिसची, वर्क फ्रॉम होमची काही पॉसिबिलिटी इकडे नाही आहे, त्यामुळे वर्क ऑफिसमध्ये बसूनच काम करावं लागेल. तर ही आणि लोकेशन जे आहे ते MIDC Kharadi Pune आहे. मिनिमम एक्सपिरियन्स 0 फ्रेशरसाठी आणि मॅक्सिमम एक्सपिरियन्स 3 वर्ष, म्हणजे 3 वर्षापेक्षा जास्त जर तुमचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही याच्यामध्ये अप्लाय करू शकत नाही. त्यानंतर आपण जो ईमेल ID टाकतो इकडे, जेव्हा आपण अप्लाय करतो, अप्लाय नाव या बटनावर क्लिक केल्यानंतर तिकडे ईमेल टाकल्यानंतर तिकडे ईमेल टाका, म्हणजे तो जो तुम्हाला रेग्युलर ऍक्सेस असेल ईमेलचा त्याच्यावरच तुम्ही हे करा. त्यानंतर तुमचं जर लिंक्डइन प्रोफाईल असेल तर त्याचा वापर करून तुम्ही इकडे अप्लाय करू शकता. नसेल तर कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन भरायची, last name, first name, title, middle name, email address, phone number, address, state, city, pin code, address डिटेलमध्ये सेन्सिटिव्ह पर्सनल इन्फॉर्मेशन भरायचे, डेट ऑफ बर्थ आणि नॅशनल आयडेंटिफायर. नॅशनल आयडेंटिफायर ऍप्लिकेशन क्वेश्चन्समध्ये नोटीस पिरियड, तुम्ही जर कुठे काम करत असाल तर तो तिकडे नोटीस पिरियड किती आहे हे मेन्शन करायचं. 15 दिवस, 30 दिवस किंवा लगेच तुम्ही जॉईन करू शकता किंवा 60 दिवसापेक्षा जास्त वेळ लागेल, हे अवश्य मेन्शन करा. त्यानंतर वर्क आणि एज्युकेशन हिस्ट्री जी आहे आपली ती याच्यामध्ये ऍड करत जायचं आहे, वर्षानुसार त्याच्यामध्ये ऍड करायची. त्यानंतर जे आपलं कव्हर लेटर आणि रिझ्युमे आपण जो तयार केलेला असतो तो इकडे त्याची लिंक तुम्ही अपडेट करा किंवा लिंक द्या. आणि लायसन्स किंवा सर्टिफिकेट तुमच्याकडे एक्स्ट्रा असतील, तुम्ही काही एखादा कोर्स वगैरे केला असेल तर त्याची माहिती पण तुम्ही इकडे देऊ शकता. तुम्ही जर फ्रेशर नसाल, तुम्हाला जर वर्क एक्सपिरियन्स असेल, वर्क प्रेफरन्स असेल तर तुम्हाला ट्रॅव्हल डोमेस्टिकली करायची, तुम्हाला are you okay with it, international ट्रॅव्हलमध्ये तुम्हाला चालेल की नाही, रिलोकेशन चालेल की नाही. सध्या जरी हा जॉब पुण्यामध्ये असला तरी रिलोकेशनला तुम्हाला आवडेल की नाही. त्यानंतर लँग्वेजेस तुम्हाला कोणत्या येतात आणि स्किल्स याच्या व्यतिरिक्त आपल्या शैक्षणिक डिटेल्सची व्यतिरिक्त जर तुमच्याकडे स्किल्स असतील काही तर ते अवश्य मेन्शन करा. डायव्हर्सिटी इन्फॉर्मेशनमध्ये जेंडर, मॅरिटल स्टेटस आणि खाली तुम्ही I agree to receive हे जे अग्रीमेंट आहे ते केल्यानंतर ई सिग्नेचरमध्ये फुल नाव लिहा आणि सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुमचं जर स्क्रीनिंग झालं, तुमचं जर रिझ्युमे त्यांनी ऍक्सेप्ट केला तर तुम्हाला पुढची माहिती दिली जाईल ईमेलवरून आणि त्यानंतर पुढची सगळी प्रोसेस जी आहे ती फॉलो केली जाईल. आता सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये ग्रॅज्युएशनचं कुठेही मेन्शन नाहीये, याची शैक्षणिक पात्रता काय आहे ह्याची मेन्शन नाही. त्यामुळे माझ्या अनुभवानुसार किंवा निरीक्षणानुसार तुम्ही जर या जॉबमध्ये इंटरेस्टेड असाल तर 100% अप्लाय करा, कारण अप्लाय करण्यामध्ये काही जात नाही आपलं. अप्लाय केल्यानंतर जर सिलेक्शन झालं तर वेल अँड गुड, त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू वगैरे होईल, ती नंतरची गोष्ट आहे. पण अप्लाय करायला काहीच हरकत नसावी आणि तुमचं ऍप्लिकेशन जर सबमिट होत असेल तर याचा अर्थ तुम्ही त्यांची जी बेसिक क्रायटेरिया आहे ते सगळे फॉलो केलेत असा अर्थ होतो त्याचा. तर हे थोडंसं ही होती Zensarची अपॉर्च्युनिटी नॉन व्हॉइस डेटा एंट्रीची आणि याच्यामध्ये अवश्य तुम्ही याचा फायदा घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे. सगळ्याच अपॉर्च्युनिटीज ह्या BE, BTech आणि ग्रॅज्युएटसाठी नसतात, काही जनरली पण असतात. त्यातलीच ही एक थोडीशी अपवादात्मक अशी आहे, एक्सेप्शनल, तरी पण त्याचा तुम्ही अवश्य फायदा घ्या. आणि हा जो तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवर हा जो व्हिडिओ पाहताय तर याच्या व्यतिरिक्त पण बाकीचे जे करिअर रिलेटेड व्हिडिओ आहेत त्याचा पण आनंद घ्या, कारण या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही ज्या काही चुका केल्यात करिअरमध्ये त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा हेतू असतो. याच्यामध्ये ऑफिस पॉलिटिक्स असेल, करिअर मॅपिंग असेल, करिअर ट्रान्झिशन असेल, करिअर एटिकेट्स असेल, अशा भरपूर गोष्टी आपण चर्चा करतो, त्याचा सर्वांना फायदा होईल. याच्यामध्ये मराठी आणि इंग्लिश दोन्ही पण करतो, त्यामुळे अवश्य याचा फायदा घ्या. या Zensarच्या अपॉर्च्युनिटी व्यतिरिक्त पण या भरपूर अपॉर्च्युनिटीज मी इकडे अपडेट केलेल्या आहेत, त्याचा तुम्ही अवश्य त्या पहा आणि चॅनलला लाईक, कॉमेंट, सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त मित्रांना आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही आपण ही माहिती पोहोचू शकू. कारण मी मुंबईमध्ये काम करतो, त्यामुळे मला स्पर्धेची चांगली कल्पना आहे. जर रुरल एरियामध्ये आपण असून पण हे अशी जर माहिती आपल्यापर्यंत मिळाली तर आपल्याला पण 100% चांगला फायदा होईल असं मला वाटतं, कारण मी स्वतः ग्रामीण भागातून आलेलो आहे. त्यामुळे माझे आई वडील प्राथमिक शिक्षक होते, त्यामुळे याची जाणीव मला असल्यामुळेच ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा आटोकाट प्रयत्न चालू आहे असं म्हणता येईल. तर YouTube चॅनलला लाईक, कॉमेंट, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि पुढच्या माहितीसाठी अवश्य पाहत राहा माझा YouTube channel. धन्यवाद.